काळाचौकी येथील अभ्युदयनगरच्या पुनर्विकासाच्या दृष्टीनं मुख्यमंत्री devendra fadnavis, भाजप आमदार प्रवीण दरेकर, स्थानिक आमदार अजय चौधरी आणि स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीत अभ्युदयनगर पुनर्विकासाबाबत एक निर्णय घेण्यात आला. त्यानुसार अभ्युदयनगरच्या पुनर्विकासासाठी नव्या सदनिकेची किमान मर्यादा ही 635 चौरस फुटांऐवजी 620 चौरस फुटांवर आणण्यात आली आहे. त्यामुळे अधिकाधिक विकासकांचा प्रतिसाद निविदा प्रक्रियेला लाभू शकेल असा विश्वास प्रवीण दरेकर आणि अजय चौधरी यांनी व्यक्त केला. तसंच अभ्युदयनगरच्या रहिवाशांना 20,000चं मासिक भाडंही वाढवून देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं त्या दोघांनीही सांगितलं. अभ्युदयनगरचा परिसर हा 33 एकरच्या भूखंडावर पसरला आहे. त्यात 49 इमारती असून प्रत्येक इमारतीत 60 ते 70 सदनिका आहे. पण म्हाडाच्या काही जाचक अटींमुळे विकासकांनी अभ्युदयनगर पुनर्विकास प्रकल्पाच्या निविदेकडे पाठ फिरवल्याचं सांगण्यात येत आहे.
राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांनी अभ्युदयनगरच्या संदर्भात घेतलेला एक ऐतिहासिक अशा प्रकारचा निर्णय आहे. मुख्यमंत्री महोदयांना आम्ही सांगितलं की म्हाडाच्या काही जाचक अटी आहेत, त्याच्यामुळं थोडीशी टेंडरला प्रतिसाद मिळत नाही. तर माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी प्रीमियम किंवा स्टॉक या संदर्भात जेवढं काही आपल्याला सवलती देता येतील त्या देण्याचा आज निर्णय केला. आणि 635ची कॅप होती लोअर साईडची, ती आपण 620वर केली. भाड्याच्या बाबतीत फेडरेशनच्या लोकांचा आग्रह होता, त्यांनी सांगितलं भाड्याच्या बाबतीत मी रिकन्सिडर करतो, कॉर्पसच्या बाबतीत काही करता येणार नाही, कारण हा सगळ्यात जास्त कॉर्पस आहे.
आम्ही आग्रह धरला की भाडं आपण वाढवून द्या, कारण आता 22,000 रुपयामध्ये साधं झोपडं मुंबईमध्ये मिळत नाही भाड्याने. आमच्याकडे जिजामाता नगर आहे, तिथे 22,000 रुपये भाडं आहे, स्लम आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी तातडीने जाहीर केलं की भाड्याच्या संदर्भात मी नक्की विचार करेन.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.